तिकळी ही एक अंधश्रद्धा जी महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये आहे की असं म्हणतात की तीन मुलांनंतर झालेली मुलगी ही अपशकुनी असते, अशुभ असते, अशी एक अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेवरची ही सिरियल आहे. ही ही सिरियल कुठल्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालणारी नाही हे पहिल्यांदा सांगतो.
गरज नाही.
या अंधश्रद्धेच्या विरोधातली सिरियल आहे. पण त्यासाठी आधी अंधश्रद्धा काय आहे, अंधश्रद्धाळू माणसं, त्याचे होणारे परिणाम हे सगळं दाखवायला लागतं. सिरियल सिरियलचा जॉनर हॉरर आहे. ही भूत आणि त्यातून ही एक गोड भूत आहे आमच्या सिरियलमध्ये आणि मनोरंजनातून एक हॉरर एलिमेंट आहे त्यात, फॅमिली ड्रामा आहे, नातेसंबंध आहेत, इमोशन्स आहेत, सगळं जे सिरियलला लागतं ते सगळे या सिरियलमध्ये आहे आणि एक अंधश्रद्धेच्या विरोधातली ही सिरियल आहे. तर या अंधश्रद्धेच्या बाबतीतलं खूप ठिकाणी असं बोललं जातं की तीन मुलांनंतर झालेली मुलगी, तर या बाबाराव खोत मी जे कॅरेक्टर करतोय याला कळतं की आपली बायको तिकळी होती आणि आपल्याला फसवलं गेलंय, तर ती गोदा त्याची बायको, तर तो त्या बायकोचा छळ करतो, तिला कोंडून ठेवतो आणि एका क्षणी तिचा खून करतो आणि मग तिचं भूत इतर तिकळींना कसं वाचवतं या अंधश्रद्धेपासून, अशा पद्धतीचं हे कथानक आहे.
हे पद्धती कथा.
म्हणजे बहुत चांगलं आहे.
सांगितलं का तुला?
हा,
हां, ज्योती.
हां, पहिला रोल माहिती झाला की मग पुढे.
पूर्णपणे काल्पनिक आहे का काही एखादी
काल्पनिक,
हां, थोडं चालेल.
घटना?
पूर्णपणे काल्पनिक.
येस.
नमस्कार, मी पार्थ वेद खोत हे पात्र साकारतोय आणि तो गावातला जे खोत घराणं आहे त्यातला मोठा मुलगा आहे आणि चांगला माणूस आहे, घरच्यांचं ऐकणार आहे, अ, घरचा बिझनेस सांभाळणार आहे. आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नली नावाची एक मुलगी आहे जिच्या जिच्या बाबतीत तिला अप अपशकुनी मानलं जातं आणि जिच्यावर अत्याचार होत आले, तर त्याला तिच्याविषयी दया वाटते आणि तो कुठेतरी अ, त्याला तो तिला प्रोटेक्ट करायला जातो आणि तिला सपोर्ट करायला जातो.
अच्छा.
अ, माझं नाव वैष्णवी कल्याणकर. अ, मी या सिरियल मी या मालिकेमध्ये नली हे कॅरेक्टर करते. तर अ, ती नली तिकळी असते, म्हणजे तीन भावांनंतर झालेली असते.
ती झालं. हं.
तर तिच्या जन्मापासूनच गावातले लोक तिला बोलत असतात, तिच्या आईला बोलत असतात. मग तिथे काही इन्सिडेंट्स घडतात, मग त्यामुळे लोकांना असं वाटतं की अ, अरे ही अपशकुनी आहे म्हणून हे सगळं घडतंय. तर तिथे लोकांची अंधश्रद्धा जी आपण म्हणतोय ते त्यांचा विश्वास असतो त्या गोष्टीवर की तिकळी असेल तर आपल्यासोबत वाईटच घडेल. पण ती जी नली आहे ती खूप स्ट्रॉंग दाखवली आहे, ती फाईट करणारी दाखवली आहे, ती <clears throat> वाईट गोष्टी सहन नाही करत, ती तिचा स्टँड घेते, चुकीच्या गोष्टींकडे बोट करते आणि ती तिचं मत ठामपणे मांडते. अशी ती नली आहे.
स्टोरीचं लोकेशन कुठलं आहे?
एक मिनिट थांब ना, थांब ना.
एक राहिला, एक कलाकार.
अच्छा.
भूत राहिलं.
नमस्कार, मी पूजा ठोंबरे. मी यात गोदावरी नावाचा एक कॅरेक्टर करते, जी तिकळी आहे. या दोन तिकळी आहेत. एक तिकळी आहे जी भूत आहे, जिचं नाव गोदावरी आहे. ती दुसऱ्या तिकळीला मदत करणारी अं, असा तिचा तो सिरियल भर प्रवास असणार आहे. की अं, हे भूत असं असं त्रास देणारं, घाबरणारं असं भूत नाहीये. तिकळी ती अं, ठरलेली आहे आणि तिच्यावरती अत्याचार झालेला आहे, तिला मारण्यात आलेलं आहे आणि म्हणून ती भूत भूत बनून त्या सगळ्याचा बदला घेणार आहे आणि तिकळीचं दुसऱ्या तिकळीचं रक्षण करणार आहे. असं एक साधारण गोष्टीत हे पात्र पुढे जाणार आहे. असं अशी थोडक्यात पात्राची ओळख.
ही मालिका म्हटल्यानंतर मग ही जी कथा तुम्ही सांगताय तर त्याला थोडं लिमिटेशन म्हणजे काही थोडंच हे असतं, तर का सिरियलमध्ये ती लांबत जाणार नाही ना, की त्याचे काही ठराविक एपिसोड असं तुम्ही ठरवलंय का ते वर्षानुवर्ष चालत राहणार?
नाही नाही ही या सिरियलमधलं मनोरंजनाचा तुमचा एलिमेंट कुठेही कमी होणार नाही आणि जोपर्यंत प्रेक्षक ही मालिका
एक टिकली दुसरी हं. बघत राहणार.
तुमच्यावर आहे सगळं.
बघतायत, त्याच्यात त्याच्यातली एन्जॉयमेंट घेतायत, तोपर्यंत ही सिरियल चालू राहील.
टिकली मागून टिकली येणार,
हा?
तिकळी मागून तिकळी येणार.
एक तिकली दुसरी तिकली.
<laughs>
किरण माने आणि म्हणजे अंधश्रद्धा ते
हम्म.
हां, हे कॅरेक्टर कसं काय सिलेक्ट केलं?
हे आहे.
हा, बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना तो प्रश्न पडतो.
तुम्ही जे कॅरेक्टर थांब ना एक मिनिट. आणि ते म्हणजे एक समीकरणच आहे, म्हणजे तुम्ही इथून मागे दोन तीन मालिका पण तशाच पद्धतीचा होता, याच पद्धतीचा अंधश्रद्धेच्या ह्याच्यावरती काय सांगाल?
एकतर अंधश्रद्धेवर प्रहार करणारी मालिका आहे. मी स्वतः तुम्हाला माहिती आहे की सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत असतो, पुरोगामी विचार मांडतो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीतला मी सक्रिय कार्यकर्ता आहे फार पूर्वीपासूनचा. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांपासून ते आत्ता मुक्ता हमीद बरोबर मी काम करतो. पण ही मालिका, हा ही भूमिका मी जी करतोय तो माणूस अंधश्रद्धाळू आहे, पण मालिका अंधश्रद्धेच्या विरोधात आहे.
हा किती विरोधाभास आहे ना?
तेच ना, म्हणजे मालिका अंधश्रद्धेच्या विरोधात आहे म्हणून मी ती स्वीकारली.
हां,
मालिकेचा हेतू जर अंधश्रद्धा पसरवणं असं असतं तर मी ती केलीच नसती, कारण माझा तो माझ्या ते तत्वात बसत नाही. पण मालिकेचा हेतू हा आहे की ही अंधश्रद्धा कशी चुकीची आहे, तर मग मग त्यातलं एक कॅरेक्टर मी करतोय जो अंधश्रद्धाळू आहे पण तो व्हिलन आहे, म्हणजे तो चुकीचा आहे हे मालिकेत दाखवलंय. मग हे करण्यात मला काहीच गैर वाटत नाही. जसं निळू निळूभाऊ फुले ते सुद्धा पुरोगामी विचार मांडत होते आणि त्यांनी अनेक खलनायकी भूमिका ताकदीने साकार साकारल्या. आपले सदाशिव अमरापूरकर तेही परिवर्तनाच्या चळवळीत होते, त्यांनी अशा खलनायकी भूमिका ताकदीने साकारल्या. नट अभिनेत्याच्या दृष्टीने अशा भूमिका फार चॅलेंजिंग असतात, आव्हानात्मक असतात. जसे आपण नाही तसं दाखवणं, जसे आपण नाही ते अभिनय करणं.
दाखव.
आता याच्यापूर्वी मी सिंधुताई माझी माई नावाची सिरियल केली होती, ज्यात हळवा बाप होत होता जो मुलीच्या शिक्षणासाठी धडपडतो, सर्वस्व जमीन विकतो, घर विकतो, पण मुलीला शिकवतो. तर ती एक भूमिका अशी हळवी बाजू होती जी माझ्यात आहे मुळात. मुळात मी एक हळवा बाप आहे, त्यामुळे ती साकारणं मला जरा सोपं गेलं. पण हे साकारणं जास्त आव्हानात्मक असतं की जसा मी नाही ते दाखवणं, कारण समाजात अशी माणसं आहेत.
समाजात अशी अंधश्रद्धाळू माणसं आहेत, जी माणसं आपल्या जवळच्या माणसांच्या जीवाचा घात करू शकतात अशी माणसं आहेत.
बरोबर.
ती माणसं साकारायला मिळणं हे कलाकाराच्या दृष्टीने खरंच चॅलेंजिंग असतं.
खरं.
ते चॅलेंज म्हणून मी स्वीकारलं.
नाही, तुम्ही म्हणाल तुम्ही अंधश्रद्धेच्या विरोधात आणि पुरोगामी चळवळीत, पण एक कलाकार म्हणून हे आपलं कितपत हातात राहतं ते नंतर हे सिरियल कुठल्या बाजूला जाईल आणि काय विषय कुठं, एक कलाकार म्हणून तुमची भूमिका तुम्ही साकारल्यानंतर ज्या डायरेक्टरला किंवा प्रोड्युसरला जो विचार मांडायचा आहे त्याच्या थ्रू.
हम्म. ते आपण आपल्यावर येते की आपण आपल्या हातात किती ठेवतोय. तर हे आत्ता तरी माझ्या हातात आहे की जोपर्यंत ही सिरियल अंधश्रद्धा चुकीची आहे हे दाखवत आहे, मी जोपर्यंत विलन म्हणूनच प्रोजेक्ट होतोय तोपर्यंत करण्यात मला काहीच त्यात ऑब्जेक्शनेबल वाटत नाही, कारण तो विलन म्हणूनच येणार आहे.
बरोबर.
माझ्या गोदाला मारण्याचं जर उदात्तीकरण व्हायला लागलं तर नक्कीच ती सिरियल कोणालाच आवडणार नाही आणि तसं होणारही नाही. त्याचं उदात्तीकरण कधीच होणार नाही, कारण ती आवड लोकांना काय आवडतं की चांगलं माणूस, चांगली बाजू जिंकली, वाईट बाजू हरली, हेच लोकांना बघायला आवडतं.
हं.
त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं काय होण्याची शक्यता नाही की अंधश्रद्धा कशी बरोबर आहे असं कोणी दाखवणार नाहीच, असं कधी
नाही नाही, याच्यामध्ये काय होतं की खूप चांगल्या गोष्टी दाखवल्यानंतर एखादा शॉट किंवा एखादा सीन म्हणजे दाखवला गेल्यानंतर त्याचंच जास्त अवडंबर माजवलं जातं, समजा अंधश्रद्धेच्यासाठीच म्हणून किंवा सिरियलचा टी आर पी साठी वगैरे बऱ्याच काही गोष्टी त्याच्यामध्ये
सो तुम्ही
नाही.
दाखवल्या.
नाही, मला असं वाटतं
एक्सप्लेन करताय एक्सप्लेन करताय की तिकळी म्हणजे काय, माझी बायकोही होती, मी आता हिलाही संपवलं वगैरे वगैरे. मग ह्या गोष्टीचा प्रेक्षकांवरती काय प्रभाव पडेल की अरे माने म्हणजे असे आहेत आणि हा जो रोल करतात ते आम्हाला समजावून सांगतात तिकळी म्हणजे काय आणि कशी अशुभ आहे.
नाही नाही लोकांना लोक
नाही, पण मला असं वाटतं तेवढं आता लोकांना कळतं की ते पात्र साकारतायत आणि ते तिथे किरण माने किंवा
लोक हा आता पूर्वी
तिथं.
पूजा ठोंबरे तिथे नसणार आहे.
पूर्वी बघा निळू निळू फुलेंना शिव्या देऊन घराबाहेर हाकलून द्यायचे, ती परिस्थिती आत्ता नाही.
हा.
आत्ता लोकांना माहिती आहे की हा अभिनय असतो, हे अभिनेते असतात. आता तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे कॅमेरे आहेत, प्रत्येक हातात कॅमेरा आहे, प्रत्येकाला माहिती आहे की ऍक्टिंग ही काय काय गोष्ट असते, अभिनय काय गोष्ट असते, अभिनेत्याचं काम काय असतं.
अभिनेता.
हा जॉब सगळ्यांना माहिती झाला आता. कारण आता अभिनेता तुम्हाला तुम्हाला प्रत्यक्ष पूर्वी आपल्याला नट कधीतरी बघायला मिळायचे, त्यामुळे ते विश्व खरं आहे असं वाटायचं आपल्याला कधी कधी की तो खरंच तसा आहे.
तसं.
निळू फुलेंना त्यामुळे तर हाकलायचे घरातून की खरंच तसा असेल तर काय. आता लोकांना माहिती की असं नसतं काही. उलट जो हिरो म्हणून दाखवतात तो खऱ्या आयुष्यात कदाचित विलनसारखा वागत असतो, विलन आहे तो हिरो, हे सुद्धा लोकांना माहिती झालंय.
खरं
लोकांना पूर्णपणे माहिती की ही माणसं आहेत, त्यामुळे आता ती भीती नाहीये. जसं तुम्ही म्हणताय की एखादा माणूस तसं करेल, ती भीती नाही आता.
तसं
लोकांना माहिती की हा अभिनय आहे.
हे अतृप्त आत्मा वगैरे म्हणलं की जास्त कोकण वगैरेच आठवलं जातं ते. तर मग हं.
सगळे अतृप्त आत्मे
आणि
नाही, मला असं वाटतं की
तिकडेच.
तुम्ही अमरावती म्हणताय.
या बरोबर, तुम्ही बरोबर म्हणताय, पण मला माझं असं मत आहे की अशा सगळ्या अंधश्रद्धा, अशा सगळे खोटे समज, गैरसमज हे सगळ्याच भागांमध्ये आपल्या आजूबाजूलाही आहे.
हां. हं.
तर आम्ही असं कुठलं, हा म्हणजे काही लोक ते कमिट करतात, आम्ही असं
रात्रीचा खेळ खूप चालला होता.
ते
काही कमिट करत नाही आहोत की हे या या भागातलं आहे.
हं.
हे ते जनरलाइज केलेलं आहे की हे आपल्या आजूबाजूला घड घडतंय.
सिरियलमध्ये कुठलं बा हे दाखवलं म्हणजे तसं
लोकेशन.
तसं काय ना, आम्ही आम्ही
सिरियलमध्ये
लोक
तसं दाखवलंच
किंवा आम्ही बोलतो पण प्रमाण मराठी बोलतो, असं काही कुठलं कोकणी बोलतो,
दाखवलंच नाही.
मुद्दाम ते मुद्दाम ते एका प्रदेशापुरतं मर्यादित राहू नये
मराठवाडी असं काही आम्ही केलेलं
मर्यादित राहून.
म्हणून आम्ही प्रमाण भाषा निवडली.
भूताचं कॅरेक्टर म्हणजे तसं पाहिलं तर एक काय म्हणतात कधीतरी येणार, फक्त ते बॅकग्राऊंड म्युझिकवरच त्याचं टेम्पर तयार केलं जातं. रोल असं लिमिटेड झालाय असं नाही वाटत?
नाही, अजिबातच नाही. मग तर मी घेतलीच नसते ना सिरियल.
यातलं वैशिष्ट्य काय?
नाही, वैशिष्ट्य काय म्हणजे एकतर मुळात सिरियलचं जे नाव आहे ते नाव ते तिच्याबद्दलच आहे सगळं.
हम्म.
त्याच्यामुळे ती तिच्यावरच जे अन्याय झाले ते पुढच्या मुलीवर, समोरच्या तिकळीवर ते होऊ नये, हा सगळा प्रवास सिरियलचा आहे, या पात्राचा आहे.
पात्र.
ना की फक्त बॅकग्राऊंडला ती दिसणार आणि किंवा कुठला तरी म्युझिक वरती येणार, कुणाला तरी हे पात्राचं नाही नाही, तशी नाही, ते तुम्हाला पोस्टरवर पण दिसतंय.
नाही, म्हणजे पांढरी साडी नेसलेली, केस सोडलेली असेच. नाही, नाही. हा.
त्याच्यामुळे ती अशी रंगीत साडी आहे, नॉर्मल दिसणारी आहे.
रंगीत
या भूताचं वेग
ती भूतं पूर्वीच्या काळात
या भूताचं या भूताचं वेगळेपण हे आहे की भूत हे जनरली भूत हे भीती दाखवण्यासाठी असतं.
हा.
हे भूत भीती नाही दाखवत, या भूताची सहानुभूती वाटते आपल्याला.
सहानुभूती.
हो, For a change.
की की हिची काही चूक नसताना हिला नवऱ्यानं मारलंय आणि आता ही हिच्या मुलाला प्रोटेक्ट करते, हिच्या एक दुसऱ्या तिकळीला अ, संरक्षित करते. हे वेगळं भूत आहे. हे भूत अ, तुम्हाला अ, आपुलकी वाटणारं भूत आहे.
पण डोळे तर वटारलेले आहेत.
आता कधी कधी ना आता अभिनय करावा
नाही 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 तो- तो- तो वाईट वाईट प्रवृत्तीवर डोळे वटारले.
चुकीच्या लोकांवर
नाही, म्हणजे एक साधारणतः म्हणजे ह्या प्रेमकथेला तिकली आणि तो हिरो ह्या प्रेमकथेला एकत्र आणणे किंवा त्यांना मदत करणे अशातलं कॅरेक्टर आहे.
बरोबर, हो, कारण तिच्या आयुष्यात म- त्या गोदावरी या पात्रासोबत जे अत्याचार झाले, जे अन्याय झाले, हीच ती काळजी घेणार की नली बरोबर, दुसऱ्या तिकळी बरोबर ते घडू नये काहीच. तर तिच्या आयुष्यात येणारी संकट त्या त्याच्या तिथे ती गोदा येते आणि तिला ते संकटापासून वाचवते.
आणि तुमच्या एक लक्षात आलं असेल
म्हणजे अंगात शिरणं वगैरे असं काय प्रकार आहे का?
काय काय?
म्हणजे भूत याच्या अंगात येताना मग ताकद येते?
नाही, नाही, नाही.
आता
नाही, असं नाही.
डिटेल मध्ये कुठं विचारता?
नाही.
अरे हो ना.
नाही, तसं
म्हणजे एक सासू सुनेला वाचवते असं त्याच्यामध्ये.
हा, त्यात एक ट्विस्ट असा आहे की तुमच्या एक लक्षात आलं असेल की तिकळी बायको आहे म्हणून यानं मारली, पण आता एक तिकळी याच्या घरात सून म्हणून येऊ पाहते.
बरोबर.
हा. तर मग ते डायनामिक
मग काय होईल हे तुम्हाला इंटरेस्टिंग होईल बघायला सगळं.
किरण, याच्यामध्ये असं आहे की काही मालिका आता टीव्ही वरती चालू आहेत, त्या पूर्वीपासून त्यांनी खूप म्हणजे हे घेतलं, ग्रो घेतला, पण आता त्या लोक म्हणायला लागले की आता बंद करा बाबा हे सारखं सारखं परत तुम्ही प्लस करता. या मालिकेचं तसं काही
नाही. किंवा काही दिवसांनी असं वाटेल की मूळ कथा काय होती तिकडे तेच लोकांना विसरून जायचं ते.
हा.
हे जनरल असतं. कसं असतं म्हणजे तुम्हाला वाटतं ती कथा भरकटली, जोपर्यंत चॅनल कुठलेही चॅनल आहे की नाही, जोपर्यंत टीआरपी असतो तोपर्यंत ती सिरियल चालू ठेवतात.
बरं.
टीआरपी कधी येतो? जेव्हा लोक बघतात.
लोक बघतायत म्हणजे आता आपल्याला आपल्याला आठ दहा जणांना नाही आवडली तरी आठ दहा हजार लोक बघत असतात ती सिरियल आवडीने. म्हणजे कित्येकदा तुम्ही काही जण म्हणतात की अरे कंटाळा आलाय आम्हाला, कंटाळा आलाय, पण असंख्य लोक असं म्हणत असतात की आम्हाला खूप इंटरेस्ट वाटतो अजून त्यात. ज्यावेळी टीआरपी उतरतो त्यावेळी ती सिरियल बंद केली.
टीआरपी वगैरे खरंच प्रकार आहे का?
खरा प्रकार आहे.
हा? खूप वेळा काय त्याचं म्हणजे शंका येते की हा
मध्यंतरी टीआरपीचे प्रकरण आले.
ते घराघरात लोक कसं, लोक किती बघतात कुठली सिरियल. टीआरपी म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या घरात एखादी सिरियल एका पहिल्या ब्रेक पर्यंत बघितली आणि चॅनल बदललं तर त्याचंही नोंद होते.
हा, ती त्यात खूप प्रकार असतात. तिकडे आमचे सन मराठीच्या चॅनलचे हेड ते तुम्हाला चांगलं
ते मार्केटिंग वाले तुम्हाला ते सांगतील. पण टीआरपी हा प्रकार असतो, टीआरपी हा प्रकार मार्केटवर अफेक्ट करतो.
बरं, ह्या टीआरपी साठी बऱ्याच वेळेला काही पात्र नव्याने या- यावी लागतात, काही पात्र घालवावी लागतात, असं तुमच्या सिरियलमध्ये काही होतंय का?
हो. होणार, सगळ्या सिरियलमध्ये हो.
अजून तर अजून तर सुरू होते ना.
नाही विचार
सुरू होते ते.
सगळ्या सिरियलमध्ये ती नवीन नवीन कॅरेक्टर्स येत, मग कथानक मनोरंजक व्हावं यासाठी जे काही करावं लागतं ते सगळं करतात.
तुला आम्ही बऱ्याच समाज माध्यमांवरती एकदम पुरोगामी विचार आणि नेहमी तू अशा अनिष्ट प्रथांवरती बोलत असतो आणि तो तुझा मूळ स्वभाव आहे. पण हे कॅरेक्टर करताना बऱ्याचदा त्या कॅरेक्टरचं बॅगेज पण आणि तो विचारांशी जे द्वंद्व असतं ते पण आपल्यामध्ये बऱ्याचदा डोक्यामध्ये चालू असतं.
हो ना.
तर ही जी प्रोसेस ही किती ड्रेनिंग तुझ्यासाठी वैयक्तिकरित्या होती?
नाही, क- तू म्हणतोयस ते बरोबर आहे की आपण तसे नाही आणि आपण त्याच्या विरोधात बोलतोय आणि ते कॅरेक्टर करतोय. तर मी म्हणतोय तसंच आहे की एक आव्हान म्हणून मी एक घेतो. दुसरी गोष्ट म्हणजे ते त्या कॅरेक्टरचं कुठे उदात्तीकरण होणार नाही हे मी बघतो की मी म्हणजे त्यातला बाबाराव खोत करतोय ते बरोबरच आहे असं कोणी म्हणायला नको. तो विलनच आहे, तो करतोय हे चुकीचंच आहे हा संदेश गेला पाहिजे. हे एकदा पटलं ना, हा विलन म्हणून साकारला ना की मग काय वाटत नाही, मग त्याचा मग त्याचा त्रास होत नाही.